मला विचारायचं की तुम्ही ज्या पद्धतीनं आक्रमकतेनं, म्हणजे तुमचा पक्ष आणि तुम्ही सातत्यानं तुमच्या विरोधकांवर टीका करता, त्याच वेळेला कसं आहे की जेव्हा तुम्हाला संधी हवी आहे किंवा मुंबई महानगरपालिका जर तुमच्या ताब्यात आली किंवा पूर्णतः सत्ता तुमच्या हातात आली तर या मुंबई शहराचं स्वरूप कसं बदलणार आहात? तुमच्याकडे काय असा मास्टर प्लॅन वगैरे तयार आहे?
गेल्या 11 वर्षामध्ये मुंबई शहरासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 7 लाख कोटी रुपये हे दिलेले आहेत. त्यामध्ये विविध प्रकारचे प्रोजेक्ट्स आहेत. त्यामध्ये मेट्रो आहे, कोस्टल रोड आहे, त्यामध्ये रेल्वेमध्ये मोठ्या प्रमाणावरती रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड करण्यासाठी एस्कलेटर्स लावणे, किंवा मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो की मुंबईच्या समुद्राचा रंग हा आता जो आधी निळा होता तो काळा झालेला आहे, कारण मुंबई शहरामध्ये STP नाही आहे. 25 वर्ष यांनी मुंबईच्या महानगरपालिकेवरती राज्य केलं, परंतु मुंबई शहरामध्ये STP plant लावू शकले नाहीत. ते STP plant आदरणीय देवेंद्रजींच्या प्रयत्नांनी आता मुंबईतल्या 7 STP प्लांटचं जे काम आहे ते सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे SRA असेल, हाऊसिंग असेल, मोबिलिटी असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, मुंबईच्या गावठाण आणि कोळीवाड्यांकरता एक सेपरेट DCR तयार करणं असेल, मुंबईच्या सोसायट्यांचा स्वयं पुनर्विकास असेल, अशा विविध मुद्द्यांवरती ह्या गेल्या 11 वर्षामध्ये मुंबई शहरामध्ये काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, युती सरकारच्या माध्यमातून, आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून, नरेंद्र मोदीजींच्या आशीर्वादानं हे झालेलं आहे. आणि त्यामुळे ते चांगल्या रीतीने पुढे घेऊन जाणं की बाकीची जी आंतरराष्ट्रीय शहरं जी आहेत, खऱ्या अर्थानं मुंबई शहराला एक आंतरराष्ट्रीय शहराचा दर्जा जो आहे तो प्राप्त आहेच, परंतु इतर डेव्हलप्ड कंट्रीजचे जे आंतरराष्ट्रीय शहरं आहेत त्या डेव्हलप्ड कंट्रीजच्या आंतरराष्ट्रीय शहरांच्या लेवलचं इन्फ्रास्ट्रक्चर मुंबईकरांना देणं आणि काही डेव्हलप्ड कंट्रीज ज्या आहेत त्या डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये असणाऱ्या आंतरराष्ट्रीय शहरांना आज जो धोका त्यांच्यासमोर आहे त्या धोक्यापासून मुंबई आणि मुंबईकरांना सुरक्षित ठेवणं हे येणाऱ्या काळामध्ये आमचं विजन असणार आहे.